मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा प्रकारच्या वास्तुदोषांवर उपाय बघणार आहोत जे साधारणतः बऱ्याच घरांमध्ये आढळतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्यामुळे अडचणी निर्माण होत आहेत याची आपल्याला कल्पनाही नसते. आणि कधी कधी जर लक्षात आलं तर त्याच्यावर उपाय काय करायचा हा प्रश्न पडतो. मग घरात सतत खर्च, आजारपण यासारख्या गोष्टींना मनुष्य तोंड देत राहतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये दहा प्रकारच्या वेगवेगळ्या वास्तुदोषांवर काय उपाय करायला हवा ते आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. नियमित व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी ऐंशी टक्के लोक असे आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये फेंगशुई या वास्तुशास्त्राप्रमाणे वास्तुदोषांवर उपाय बघणार आहोत. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला दोष कशामुळे निर्माण होतो? जर तुमचं घर अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी, ट्रॅफिकच्या ठिकाणी, मुख्य रस्त्यावर असेल तर अमाप खर्च होत राहणं किंवा पैशाची साठवण करता न येणं अशी समस्या अनुभवायला येते. आता ज्यांची ज्यांची घरं अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी आहेत किंवा ट्रॅफिकच्या ठिकाणी मुख्य रस्त्यावर आहेत, अशा लोकांनी हा अनुभव येतो की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा की सतत खर्च होणं किंवा पैशाची बचत न होणं हा अनुभव. आता असा जर अनुभव तुम्हाला येत असेल तर त्यावर उपाय आहे. उपाय काय आहे? समोरचा दरवाजा बंद करून बाजूच्या दिशेस घ्यावा. आता प्रत्येक वेळी हे शक्य होत नाही. हा एक उपाय आहे की तुम्ही समोरचा दरवाजा बंद करून थोडा बाजूच्या दिशेला घेऊ शकता. पण जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचंय, तुमचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या उंबऱ्याची उंची दोन इंचाची करावी. म्हणजे उंबऱ्याची उंची थोडी वाढवून घ्यायची, दोन इंचापर्यंत करायची आणि दरवाजाच्या वरती एक आरसा लावायचा. बिल्डिंगला कंपाऊंड भिंत करून गेट लावता आलं तर अतिउत्तम, किंवा पोर्च तयार करावा. म्हणजेच काय, जर तुमचं घर खूप ट्रॅफिकच्या ठिकाणी असेल तर तुम्ही दरवाजाची दिशा बदलू शकता. पण हे करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या दरवाजाच्या भिंतीवर एक आरसा लावावा. त्याचबरोबर उंबऱ्याची उंची दोन इंचांची करावी. शक्य असेल तर बिल्डिंगला कंपाऊंड भिंत करून गेट लावावं आणि पोर्च तयार करावं. आता गेट लावणं किंवा पोर्च करणं हे जमलं नाही तरी काही हरकत नाही. तुम्ही उंबऱ्याची उंची तर दोन इंचाची करूच शकता आणि दरवाजावर आरसाही लावू शकता. आता वळूया दुसऱ्या दोषाकडे. तुमच्या घराच्या चारही बाजूला रस्ते असतील तर चारही दिशांना पैसा जात राहतो, साठवण होत नाही, बचत होत नाही. अशा वेळी सुद्धा उंबऱ्याची उंची एक इंचाने वाढवावी असं वास्तुशास्त्र सांगतं. तिसरा दोष म्हणजे तुमच्या घरासमोर, वास्तूसमोर, रस्त्यापलीकडे कब्रस्तान, हॉस्पिटल, स्मशान असेल तर निवासी वास्तूमध्ये नित्य कशाने तरी आजारपण राहतात, निद्रानाश घडतो असा अनुभव येतो.
अशा वेळी काय उपाय करायचा, तर घरात रात्रंदिवस एक झिरोचा बल्ब कायम लावलेला असावा. तुम्ही घरात असा किंवा नसा, तो झिरोचा बल्ब कायम लावलेला असावा आणि जर तो खराब झाला तर बदलून लगेचच दुसरा लावावा. आता आणखीन एक प्रकारची समस्या म्हणजे तुमच्या वास्तूसमोर रस्त्याच्या पलीकडे फार मोठी बिल्डिंग असेल तर त्या घरातल्या लोकांना फसवलं जाणं असा अनुभव येतो. अशा वेळी उपाय काय करायचा, तर कुणालाही पैसे उसने देऊ नये. दारा खिडक्यांना जाळीदार पडदे लावावे आणि घराचं जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावर एक बहिर्वक्र या प्रकारचा आरसा लावावा. आता वळूया पाचव्या समस्येकडे. जर तुमचं टॉयलेटचं दार हे तुमच्या स्वयंपाकघराजवळ असेल तरीसुद्धा सतत खर्च होणं असा अनुभव येतो. अशा वेळी एकतर टॉयलेटचा दरवाजा सतत बंद ठेवायचा आहे, त्याचबरोबर त्या भागात एखादा पडदा लावून घ्यायचा आहे, म्हणजेच टॉयलेटच्या दरवाजासमोर एखादा पडदासुद्धा लावून घ्यायचा आहे. आता सहावी समस्या म्हणजे जो तुमचा घराचा मुख्य दरवाजा आहे, ज्या दरवाजातनं तुम्ही आत बाहेर करता, तो जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला जर खिडक्या असल्या, म्हणजे डाव्या बाजूला उजव्या बाजूला अशा दोन्ही बाजूला जर खिडक्या असल्या तर आर्थिक परिस्थिती अडचणीची असते. अशा वेळी काय करायचं, तर खिडक्यांसमोर बाहेरच्या बाजूने वनस्पतीच्या कुंड्या लावाव्या, म्हणजे वेगवेगळी झाडं लावावीत. या उपायाने आर्थिक परिस्थिती सुधारते. आता जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहताय आणि तुमच्या फ्लॅटचं जे प्रवेशद्वार आहे त्याच्या समोरच अगदी वरच्या मजल्यावर जाण्यासाठी चढत्या पायऱ्या असल्या तर त्या फ्लॅटच्या निवासियांचे आरोग्य कमजोर राहून कार्यक्षमताही कमी होते असा अनुभव येतो. मग अशा वेळी उपाय म्हणजे तुमच्या घराचा उंबरा दोन इंचाचा करावा किंवा तुमचं प्रवेशद्वार लिफ्टच्या अगदी समोर आहे तरीसुद्धा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्यासाठी जर लिफ्टच्या समोर तुमचं प्रवेशद्वार असेल तर तुमच्या दरवाजाच्या बाहेर बहिर्वक्र आरसा लावावा आणि उंबरा मात्र दोन इंचाचा करावा. तर पुढची जी समस्या आहे ना ती अनेक जुन्या घरांमध्ये पाहायला मिळते. म्हणजे एका ओळीत वास्तूमध्ये तीन किंवा त्याच्यापेक्षा जास्त दरवाजे किंवा खिडक्या असतात, म्हणजे एका अगदी सरळ रेषेमध्ये ओळीमध्ये. तर असं असेल तर कुटुंबात एकता राहत नाही, त्याचबरोबर धनव्यय होणं असा अनुभव येतो, घरातल्या सदस्यांवर शस्त्रक्रियेचे प्रसंग येतात. मग या सगळ्यावर काय उपाय आहे, तर प्रवेशद्वारासमोरचा जो वरांडा आहे त्या वरांड्याच्या भिंतीवर मोठे सुंदर निसर्गचित्र लावणे. या उपायामुळे येणाऱ्या अडचणी दूर होतात. आता पुढची जी समस्या आहे ना ती शहरातल्या लोकांना अनुभवायला येत नसेल कदाचित, पण गावातल्या लोकांना नक्की याचा अनुभव येत असेल की वास्तूच्या पाठीमागे भरपूर मोकळी जागा असं असेल तर घराला संरक्षण राहत नाही. मग अशा वेळी काय करावं, घराच्या पाठीमागे झाडं लावावीत आणि कुंपण करून घ्यावं. आता जर तुमच्या घराच्या दोन्ही बाजूकडून दोन रस्ते आणि समोरून एक रस्ता येत असेल तर घरातली शांतता धोक्यात येते आणि घराच्या भोवती नित्य अपघात होतात. अशा वेळी काय करायचं, तुमचं जे प्रवेशद्वार आहे प्रवेशद्वाराच्या बाजूच्या दिशेस कंपाऊंड करून घेणे हा त्यावर उपाय आहे. आता हे उपाय करण्याआधी कुठली गोष्ट फार हाताबाहेर गेली आहे असं तुम्हाला वाटत असेल, समस्येने तुम्ही अगदीच ग्रसित झाला असाल तर वास्तुतज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीवर उपाय सुचवले जातात आणि त्या उपायांनी आपल्या समस्या दूर सुद्धा होतात, पण त्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणं मात्र आवश्यक आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा वेगवेगळ्या प्रकारच्या वास्तुदोषांवर येणाऱ्या उपायांवर विचार केला. याही व्यतिरिक्त वेगवेगळ्या समस्या तुम्हाला असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता एखादी नवीन वास्तू तुम्ही घेताय किंवा एखाद्या नवीन वास्तूमध्ये तुम्ही जाताय तर त्या वास्तूमध्ये नकारात्मकता आहे याचा अनुभव तुम्हाला कसा येतो? तर वास्तूमध्ये प्रवेश करताच घाम येणं, श्वासोश्वासाचा वेग वाढणं, नाडी जोरात चालणं आणि वास्तूमधून बाहेर पडताच ही लक्षणं बंद होणं. त्याचबरोबर वास्तूमध्ये ओलसरपणाचा वास आणि भास होणं, वास्तूच्या जमिनीशी फरशी चालताना काही ठिकाणी थंड भासणं, त्याचबरोबर घरातल्या घरात स्नानगृह किंवा जिन्यावर काही वेळा अपघात होतात आणि हे सतत होतात. त्याचबरोबर मन अस्वस्थ राहणं, उजवी नाकपुडी बंद होऊन डाव्या नाकपुडीने श्वास सुरू होणं, काही वेळा घरात येताच अंग शहारणं असे अनुभव येतात. अशा वेळी वास्तुतज्ञांचा सल्ला घेऊनच योग्य ते उपाय करावेत.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.